नमस्कार मित्रांनो, आज टिफिनसाठी झटपट होणारी गवारीची भाजी बनवते. त्यासाठी गवार स्वच्छ धुवून घेतली आहे, थोडीशी लसूण घेतली आहे कापून, टॅमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, घरगुती मसाला आणि मीठ. तेल टाकते. तेल छान तापलं ना की लसूण टाकायची आहे, थोडंसं हिंग, कांदा घेतला होता तो कांदा टाकते, चवीनुसार मीठ टाकते, घरगुती मसाला आणि आता जी गवारी घेतली होती ना ती गवारी टाकते. मी गवारी टाकताना गॅसची फ्लेम स्लो केली होती. आता जो टॅमॅटो घेतला होता ना तो टॅमॅटो टाकते. गॅस स्लो करून 5 मिनिटं वाफेवर ठेवून देते. बघूया आपली भाजी. टॅमॅटो पण किती छान मेल्ट झालेला आहे आणि भाजीसुद्धा तयार झालेली आहे. झटपट होणारी टिफिनसाठी गवारीची भाजी. गॅस बंद करते. मित्रांनो, झटपट होणारी टिफिनसाठी ही गवारीची भाजी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.